मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मौसम दृष्टिकोन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज 17 जून 2025. तर आजचा आपण मौसम दृष्टिकोन आपण बघणार आहोत. तर कोकण विभागामध्ये ढगफुटीचं वातावरण आहे आणि चिपळूण, सातारा, कराड, सांगली यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता असल्याची दावा आहे. आणि अहमदनगर, रत्नागिरी, श्रीरामपूरमध्ये सुद्धा ढगफुटीचं वातावरण असण्याची शक्यता आहे. आणि यामध्ये तुम्ही तापमान बघू शकता, खूप कमी प्रमाणात आहे. म्हणजे याचा अर्थ का तिकडे पाणी येणारच बा म्हणून. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहे आणि तुमच्याकडे पाणी पडला आहे का ते कमेंट करून नक्की सांगा. तर या वणी, नाशिक, सातारामध्ये कमी प्रमाणामध्ये पाणी असण्याची शक्यता आहे. आणि वारे हे कोकण विभागाकडूनच वाहत आहे. आणि नागपूर विभागाकडे खूप कमी प्रमाणात पाणी असण्याची शक्यता आहे. जसं की चंद्रपूर, ताडोबा, वर्धा, कोंडाळी यामध्ये सुद्धा कमी प्रमाणामध्ये पाणी आहे. पण कोकण विभागाकडे खूप प्रमाणात पाणी असण्याची शक्यता आहे. तर मुंबई, ठाणे, वसई, पालघर, डहाणू, वडा यामध्ये सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा.